नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या Aadivasi Trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Navara Pahije Nokarivala. गाण्याचं नाव आहे नवरा पाहिजे नोकरीवाला. तर हे गाणं कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोण कोणाचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Pooja Bhandari, मनोज कुराडे आणि रुपेश कुराडे. सिंगर आहे संजना रावते आणि प्रदीप आंबात. व्हिडिओग्राफी आहे हरी बर्तड. गीत, संगीत आणि मिक्स मास्टर आहे Vishnu Kurhade. स्टोरी आणि डायरेक्शन आहे शरद गवारी आणि अशोक भावर. सहकार्य सपोर्ट आहे दामू कुराडे, किशोर मसे आणि प्रवीण वनगा. आभार आहे आभार स्पेशल thanks Ramji Maskar, Ramesh Kachare, Deepak Gole, Ratnakar Patil, Paresh Patil, Sada Gawari, Amit Gawari, Pooja Bhandari, Kiran Vartha, Sandeep Kurade, Maya Mada, Suresh Valvi, Dinesh Kedar, Sachin Kedar, Shailesh Gaikwad आणि डी जे अक्की व सर्व यूट्यूब फॅमिली. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं Vishnu Kurhade या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असेच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.